झोडगा ग्रामपंचायतचा ऐतिहासिक निर्णय, स्वातंत्र्यदिनी गुणवंत विद्यार्थिनींच्या हस्ते ध्वजारोहण. प्रतिनिधी फिरोज जट्टावाले. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtranews24liveमध्ये आपले स्वागत करते. गेले 3 वर्षापासून आझादी का अमृत महोत्सव हा आपल्या देशामध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो आहे. कारंजा तालुक्यातील सुद्धा ग्रामपंचायत झोडगा तांदळी येथील सरपंच चेतन भेंडे यांनीही एक ऐतिहासिक निर्णय जाहीर केला. त्यानुसार झोडगा ग्रामपंचायत क्षेत्रात येणाऱ्या झोडगा व तांदळी गावातील गुणवंत विद्यार्थ्यांच्या हस्ते अनुक्रमे 26 जानेवारी व 15 ऑगस्टला ध्वजारोहण करण्याचा निर्णय घेतला. 15 ऑगस्टला स्वातंत्र्यदिनी तांदळी येथील गुणवंत विद्यार्थिनी कुमारी मोनिका गणेश डवले हिच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच पालकांचा सत्कार करून विद्यार्थिनीला स्पर्धा परीक्षेसाठी आवश्यक पुस्तके भेट देण्यात आले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाप्रती जिज्ञासा निर्माण होऊन गावामध्ये शिक्षणपूरक असे वातावरण निर्माण होण्यास मदत होईल व गावामध्ये सुशिक्षितांची पिढी निर्माण होईल, असे झोडगा गावचे सरपंच चेतन भेंडे यांनी कळवले. Maharashtranews24liveकरिता प्रतिनिधी फिरोज जट्टावाले तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमीसत्रात. नमस्कार.
आणि माझा 4 वेळा सत्कार पण झालेला आहे. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे मला आज इथे झोडगा ग्रामपंचायत इथे मला ध्वजारोहणाचा मान दिला, त्याबद्दल धन्यवाद. हा माझा सर्वात मोठा सत्कार झाला असे मी समजेल, ते फक्त तुमच्या सहकार्यामुळे, कारण तुमचे सहकार्य लाभले त्यामुळे मला इथे ध्वजारोहणाची संधी मिळाली. कारण कोणताही व्यक्ती हा प्रेरणेने पुढे जात असतो, जर त्याला प्रेरणा मिळाली तर तो कोणत्याही पदवीपर्यंत पार करू शकतो. तसेच ग्रामपंचायत झोडगा तांदळी येथील सरपंच चेतनभाऊ भेंडे, तसेच उपसरपंच जिजाबाई सुपलकार आणि इथे उपस्थित असणारे सदस्य, अध्यक्ष व तसेच आमच्या येथील सहकारी काम सदस्य म्हणून काम करणारे आमचे दिलीपभाऊ मोरे, तसेच घनश्यामभाऊ सुपलकार आणि रोकडे काका, त्यांनी मला आज ध्वजारोहणाचा मान दिला त्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. आणि